आमचं माझा मोठा भाऊ म्हणजे आम्ही चार भाऊ आहे ना, माझा मोठा भाऊ म्हणजे आमच्यासाठी रामच आहे. डाएट म्हणजे काय, आपलं हरभरे जे आपलं कडधान्य असतं ते एक टाइम सकाळचं भिजवून जे खायचं. म्हणजे नाश्त्याचं मी तेच करायचो की सकाळी फक्त कडधान्य भिजवून खायचं आणि ग्राउंडहून आल्यावर अंडी वगैरे बॉईल करून नाही का ते खायचं. आणि आठवड्यातून एक दोन दिवस पाव पाव आपलं चिकन वगैरे बॉईल करून.
चिकन वगैरे किंवा जॉईन चिकन मटन वगैरे काय असेल ते आठवड्यातून एक दोन वेळेस
हां हां. आणि डाएट महत्वाचं आहे कारण इंजुरी होऊ शकते, त्याच्यामुळे मला झालेली आहे, त्याच्यामुळे माझा फॉरेस्टचा रिझल्ट गेलता.
हां.
ट्रिक्स वापरले जिथं मला काही आता करंटचे असो किंवा काही आपले भूगोलचे क्वेश्चन असो, मग तिथं जर ते लक्षात नसेल राहत तर मी स्वतःच ट्रिक बनवायचो की मला जसे लक्षात राहतील त्या टाईपमध्ये मी ट्रिक्स बनवून म्हणजे ते लिहून ठेवायचं. मग ते दोन तीन वेळेस जर मी वाचलं ते मग लक्षात राहायचं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक व्यंकट पाटील, इन्फिनिटी अकॅडमीच्या police भरती podcast मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सिलेक्शन मुलांचं आपण थोडक्यात विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन बोलवले आहेत. त्यासाठी आपल्यासाठी खास व्यक्ती म्हणजे त्यांचं आता पी सी एम सीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे ओ बी सीमधून. त्यांचं नाव आहे,
माझं नाव मुरलीधर गुणवंत पळनाटे. मी राहणार मुक्काम पोस्ट नंदपा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. मी विदर्भातून आलेला आहे तसा.
म्हणजे तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यामधून पुण्यामध्ये येऊन, ओके, म्हणजे तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय किंवा सुरुवात कशी केली किंवा तुम्हाला प्रेरणा कुठून भेटली?
हां. तर आमच्या घरी कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे आमच्या घरी आई वडील शेतीच करतात. तसं लहानपणापासून म्हणजे सातवीपर्यंत मी गावीच शिकले जिल्हा परिषद शाळेमध्ये.
जिल्हा परिषदला
हो. आणि मग मोटिवेशन म्हणजे माझा भाऊ किंवा चुलता वगैरे अगोदरच म्हणजे फोर्समध्ये आहेत म्हणजे.
डे फोर्समध्ये डिफेन्समध्ये आहेत ऑलरेडी.
हा, माझे चुलते आर्मीमध्ये आहेत, रिटायर झाले सध्या.
ओके.
आणि माझा भाऊ जो आहे तो पी एस आय आहे म्हणजे आत्ता. हां.
आत तुमचे मोठे भाऊ आहेत का? म्हणजे घरी किती तुमचे चौघ भाऊ का तिघं?
आम्ही चार भाऊ आहे.
चार भाऊ. म्हणजे चौघ काय काय करतात?
दोघं जण सर्व्हिसमध्ये आहेत. एक भाऊ पी एस आय आहे, दुसरा भाऊ डिफेन्समध्ये ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये आहे.
ओके.
आणि आम्ही दोघं जे आहे ते एम पी सी करत होतो, पण सध्या मी थोडं म्हणजे बी प्लॅन म्हणून.
एक बी प्लॅन म्हणून तुम्ही police भरतीची सुरुवात केलेली आहे किंवा police भरती तुमचं सिलेक्शन झालेलं आहे.
हां. हो.
तुमच्या कुटुंबामध्ये ऑलरेडी तिघंजण, चौघजण, दोघं तिघंजण ऑलरेडी डिफेन्समध्ये होते किंवा याच्यामध्ये असल्यामुळे तुम्हाला घरूनच बाळकडू भेटलेला आहे आणि तिथूनच तुम्हाला वर्दीचा एक ध्यास लागलेला आहे.
हां, ऑलरेडी सर्व्हिसमध्ये. हो. हो. हो सर.
आणि तुम्हाला P S I S T I वगैरे व्हायचं होतं, पण तो चुकून तुम्ही काय केला, चुकून म्हणण्यापेक्षा एक बी प्लॅन म्हणून तुम्ही
बी प्लॅन सर. आता ते प्रयत्न पुढे चालू राहणार म्हणजे.
आतापर्यंत म्हणजे अजून तुम्ही अभ्यास करताय?
हो, चालूच आहे सर. कारण की आपलं ध्येयच दुसरं आहे, त्याच्यामुळे मी आता फक्त सध्या आपलं बी बी प्लॅन तुम्ही म्हणल्यासारखं नाही का तेच आहे. आमचं माझा मोठा भाऊ म्हणजे आम्ही चार भाऊ आहे ना, माझा मोठा भाऊ म्हणजे आमच्यासाठी रामच आहे.
बरं.
हा, म्हणजे आम्ही त्याला लपवून केलं एवढं, पण शेवटी म्हणजे आमचे आई वडील दररोज शेतात जातात सर, मग ते बघवत नाही आम्हाला की ते माळ कसं माळ रान आहे ते चालून वगैरे मग हम्म मग त्याच्यामुळे मग मला कुठं एक वाटलं की नाही आता म्हणजे आमचे आई वडील पण म्हणले की तुमच्या दोघातलं एक जरी लागत नाही तर आम्ही शेती सोडणार नाही, म्हणजे थोडंफार माळावरचं रान तरी करणारच आहे आम्ही नाही का.
हां हां. फॉरेस्ट वगैरे एरिया आहे चंद्रपूरचा वगैरे.
मग हा, मग त्याच्यामुळे मग मला वाटलं की काहीतरी एक छोटंसं म्हणजे तिथून आपलं थोडंसं फ्री केलं पाहिजे आई वडिलांना पण.
उदरनिर्वाहासाठी काहीतरी सुरुवात होती तुमची.
किती लहानपणापासून त्यांनी शेतीच केलेली आहे.
जेव्हा तुमच्या आई वडील तुमची शेती करतात ओके, म्हणजे भाऊ वगैरे पी एस आय वगैरे आहेत. मग त्याची सुरुवात कुठून केली, म्हणजे अभ्यासाला कसं सुरुवात केली किंवा घरच्यांनी सांगितलं विरोध केला होता का बा police भरती करू नको किंवा काय कर तू आपण पी एस आयच वगैरे कर, असं काही तुमचं ध्येय होतं का?
अ, माझं ध्येय तर तसं दुसरंच होतं, पण जर परिस्थिती बघून मग मी थोडासा प्लॅन बी करून मग तसं मी फिजिकली मला माहीत होतं की मी करू शकतो. मी अगोदरपासूनच म्हणजे कॉलेज किंवा शाळेपासूनच स्पोर्टमध्ये चांगलाच होतो, तसे म्हणजे भरपूर काही मेडल्स आणले होते. तर माझ्यावर विश्वास होता की मी फिजिकली फिजिकल म्हणजे police भरतीचं चांगलंच मारू शकतो. आणि मी अभ्यास एम पी एस सीचा केल्यामुळे मला तिथं पण कॉन्फिडन्स होता की मी पेपर पण चांगला मग करू शकतो. नाही.
दहावी बारावी वगैरे कुठून कुठून झाली तुमची?
अ, मी सातवीपर्यंत जिल्हा परिषद गावातच शिकलो. मग नंतर मग भाऊ कसं डिपार्टमेंटल पी एस आय झाला होता, तो डिपार्टमेंटल होता, मग त्याच्यामुळे मग आम्हाला त्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवलं, म्हणजे आठवी नववी दहावी. मग दहावी नंतर मी पुण्यातच आलतो. मग अकरावी बारावीपासून मी पुण्यातच आहे, म्हणजे डिग्री वगैरे.
अकरावी बारावी आता डिग्री पण पुण्यामध्येच केलेली आहे ती.
हो, डिग्रीमध्ये.
म्हणजे इथं आल्यापासून सुरुवात एम पी एस सी करायची होती म्हणून तुम्ही इथूनच सुरुवात केलेली आहे अकरावी बारावीपासून.
हो, म्हणजे पहिल्यापासूनच ठरलं होतं की एम पी एस सी वगैरेच करायचं.
एम पी एस सी वगैरे काही मेन्स वगैरे दिलात का तुम्ही?
नाही, स्कोअर कमी होता त्याच्यामुळं मग दिला मग.
मग police भरती अटेम्प्ट आहे, पहिल्या अटेम्प्टमध्ये तुमची police भरती निघाली का एक दोन अटेम्प्ट द्यावं लागेल तुम्हाला?
नाही, पहिलीच होती माझी.
म्हणजे पहिल्या अटेम्प्टला तुमचं सिलेक्शन झालेलं आहे.
हो. हां.
किती मार्क पडले तुम्हाला फिजिकलला?
फिजिकलला पंचेचाळीस होते सर, आणि लेखीला अठ्ठ्याऐंशी होते.
म्हणजे पन्नासपैकी पंचेचाळीस आणि शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी.
हां. हो.
किती तुमची रँक वगैरे काय आता काय जनरल मेरिट लागलेली आहे का?
जनरल मेरिट लागलेले.
जनरल मेरिट लागलेली आहे. मग ही सुरुवात करताना तुम्ही सुरुवात कशी केली police भरतीची?
अं, सुरुवात सर मी मागं फॉरे फॉरेस्टची दिली होती, त्याच्यामध्ये पाच किलोमीटर रनिंग होती नाही का. मग तिथंच माझं फिजिकल म्हणजे बऱ्यापैकी चांगलं झालं होतं. मग तेवढ्यात police भरतीची ॲड आल्यामुळे म्हटलं ही पण आता फिजिकली फिट झालेच तर देऊन टाकू नाही का सोबत सोबत, त्याच्यामुळे मग ते झालं सुरू तिथूनच.
म्हणजे आणि गेला तर नाही सिलेक्शन झालं असं झालं का?
<laughs> नाही, मग कष्ट तर खूप केले सर.
<laughs> ओके. कष्ट म्हणजे नेमकं काय काय कसं केलं कष्ट? कारण मुलांना पण आता येणारे एक नवीन police भरतीची ॲड देखील येणार आहे जनरली, मुलांना त्याच्यासाठी तुम्ही काही म्हणजे कसं तुम्ही सुरुवात केली, कसा अभ्यास केला, ग्राउंड कुठं केलं?
सर तसं तर मी जे police भरती करतोय म्हणून ते तर मी भावाला सांगितलंच नव्हतं, म्हणजे आमचं स्वप्नच दुसरं होतं पण
स्वप्न एम पी एस सी होती पण police भरती झालं.
हां, तर मग घरी सांगितले नसल्यामुळं मला मग तेवढं डाएटचे पैसे किंवा ह्याचे पैसे मी मागू शकलो नाही तेवढे, म्हणजे एक्स्ट्राचे.
ओके. बे मागू शकतो. हां, जे आपलं रेग्युलर खर्च आहे राहणं खाणं लायब्ररी वगैरे.
हां, मग त्याच्यातच मी ॲडजस्ट करून मग केलं.
हां हां.
मग मी फक्त शेवटचे दोन महिने डाएट केला, म्हणजे डाएट म्हणजे आपलं थोडंसं हरभरे वगैरे.
ग्राउंड कुठं करत होतात, म्हणजे ग्राउंडची सुरुवात कधी केली?
मी ग्राउंडची सुरुवात तशी मी फॉरेस्टसाठी केली ती मी ऑगस्टमध्ये मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये.
ओके, म्हणजे आता एक वर्ष.
हां, मग तशी police भरतीची मी फेब्रुवारीपासून केली होती.
फॉरेस्टमध्ये तुमचं सिलेक्शन झालं नाही वनरक्षकमध्ये?
नाही, मग तिथं इंजुरी झाली तिथं, त्याच्यामुळं मग ते काही झालं नाही.
झालं नाही. ओके.
हां, मग मी फॉरेस्ट आपलं ग्राउंडची तयारी आपलं अंकुश घुगे सरांकडे केली होती, स्वारगेटला आगाशे कॉलेज सर.
म्हणजे स्वारगेटला आगाशे कॉलेजला. ओके.
आणि सरांचं म्हणजे मी तर म्हणतो पुण्यामध्ये जर कोणी ग्राउंड करावं तर अंकुश सरांकडे, कारण की त्यांच्यासारखं मार्गदर्शन किंवा तेवढं फिजिकल घेणं मला म्हणजे मला तर खूप भारी वाटतं.
म्हणजे तुम्ही शून्यातून सुरुवात करून देखील तुम्हाला एक बऱ्यापैकी पंचेचाळीस मार्क जे आणून दिले ती अंकुश घुगे सरांनी.
हां. अंकुश, मी त्याचं श्रेय म्हणजे ग्राउंडचं श्रेय फक्त अंकुश घुगे सरांना.
म्हणजे कसं ग्राउंड, म्हणजे सकाळी किती वाजता वाजते ग्राउंड, तुम्ही काय वगैरे?
मी संध्याकाळची बॅच केली होती सर, साडेपाचची.
हम्म, हम्म.
तर संध्याकाळी साडेपाचला जायचं, तर पावणे आठपर्यंत घराकडे वापस, नाही का.
आणि मग मधल्या टाईममध्ये लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा.
हां, मग जो उरलेला टाईम होता तो लायब्ररी.
अभ्यास कसा करायचा, म्हणजे काय प्लॅन वगैरे तुमचा?
प्लॅन तर मी आता मी पहिली वेळेस होतं police भरती, त्याच्यामुळे मी दोन पुस्तक घेतले होते, म्हणजे पी वाय क्यूचं आणि जी केचं.
हम्म.
तसं मी एम पी सीचा केलं तर त्याच्यामुळे जी के मला तेवढं काय अवघड गेलं नाही.
हम्म.
फक्त मला करायचं होतं काय, जे स्पेशल कोणता त्याच्यामध्ये घटक होता police भरतीचा वेगळा, मी त्याच्यावर जास्त भर दिला.
हम्म.
आणि मी बघितले question paper P Y Q बघितले, पण तो रिपीटेड क्वेश्चन होते बऱ्यापैकी. मग मी फक्त एकच भर दिलं की करायचं तर फक्त पी वाय क्यू.
पी पी ऐकून तुम्हाला चांगल्या प्रकारे स्कोअर आला, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे.
हां, पी वाय क्यू.
त्यासाठी वेगळी पुस्तकं वगैरे वाचायची गरज पडली का? क्लास वगैरे कधी लावला का? क्लासची गरज आहे का? कारण मुलांना जनरली वाटतं की आपण क्लास केल्याशिवाय पास होऊ शकत नाही. म्हणजे police भरतीसाठी क्लासची खूप गरज आहे का?
नाही नाही, ॲव्हरेज जर विद्यार्थी असेल तर मला नाही वाटत की क्लासची गरज असेल, कारण की जर आपण मनापासून आपल्याला करायचं असेल तो विद्यार्थी म्हणजे विदाऊट क्लास पण करू शकतो.
का क्लास लावलाच पाहिजे?
म्हणजे तेवढं आपण जर
म्हणजे स्वतःच्या मनामध्ये जर जिद्द असेल तर आपण काही बिना क्लासचे देखील, सर्वच मुलं काही क्लास घेऊ शकत नाहीत, सगळ्यांकडे पॉसिबल नाही.
हो करू शकतो. नाही सर, हां.
तरी मग काही जणांकडे पॉसिबल आहे, त्यांनी क्लास केलं आणि व्यवस्थित केलं, मग किती दिवसामध्ये मग विद्यार्थी police होऊ शकतो?
मला मला मॅक्झिमम सात आठ महिने भ- भरपूर झाले, म्हणजे खूप खूप झाले.
खूप झाले सात आठ महिन्यामध्ये. म्हणजे तुम्ही जरी शून्यापासून ग्राउंड चालू केलं असेल तर तुम्ही पंचेचाळीसपर्यंत जाऊ शकता आणि बेरीज वजाबाकीपासून तुम्ही अठ्ठ्याऐंशी नव्वद मार्कापर्यंत तुम्ही जाऊ शकता.
हो
जर प्रामाणिकपणे किती तास अभ्यास करायला पाहिजे police भरतीसाठी?
हो सर, प्रामाणिक.
स्पेशल काही आहे का? किंवा चार तास आठ तास जसं एम पी सीला मुलं करतात तसं त्याच्यावर वेळ दिला पाहिजे का? म्हणजे काय दुसरं काय करता येतं काय?
तर मला असं वाटतंय सर की आता काहींची कॅपॅसिटी असते लवकर कॅप्चर करण्याची, काहींची असं असतं की खूप हार्ड स्टडी करावा लागतो, म्हणजे जेवढा वेळ देईन तेवढं चांगलं. आता मला कसं असं होतं की मी एक वेळेस वाचलं तर मला ते परत परत वाचायला लागायचं, त्याच्यामुळे मग मी जेवढा वेळ देता येईल तेवढा दिलता सर.
ओके.
म्हणजे असं
म्हणजे कोणते कोणते पुस्तकं वापरले तुम्ही police भरतीसाठी?
police भरतीसाठी मी तसं भुतेकर सरांचं वापरलेलं जी जी के साठी, आणि पी वाय क्यू पण त्यांचंच होतं.
पी वाय क्यू म्हणजे आत्ता झालेले पी वाय क्यू का अगोदर झालेले पी पी वाय क्यू ते तीच प्रश्न रिपीट रिपीट होतात, म्हणजे वेगळा काय अभ्यास करायची गरज नाही,
जुने जुने दोन हजार सतरा पासून जे केले ते मी. हा, रिपीट प्रश्न होता सगळे, वेगळा काहीच नाही. म्हणजे आता करंटचे तर आपल्याला करणंच आहे म्हणजे.
करंट तर सगळ्यांना बाहेरूनच करावं लागेल.
हा, त्याच्यामुळे मग करंटचे मी म्हणजे ज्या दररोजचं दररोजचं करंट मी लिहून घेत होतो.
ओके.
म्हणजे आता मी आमचा पेपर झाला दहा तारखेला आणि याच्या अगोदर एक तीस एक घटकांचे पेपर झाले होते, ते तर केलेच मी म्हणजे सोबत सोबत.
हम्म.
पण मग त्याच्यातून कळलं की मला हे पी करंट म्हणजे हे एका महिन्यातलंच जास्त येत आहे.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे मग मी दररोजचं करंट म्हणजे लिहून घेत होतो. एक वही माझी म्हणजे एक महिनाभरच मी लिहून घेतलेलं सर.
ग्राउंड करताना मुलांना डाएट वगैरे काय, म्हणजे तुम्ही डाएट वगैरे काय केले का? कारण डाएटचे खूप मुलांना प्रॉब्लेम्स येत असतात की सर डाएट करायला पाहिजे, काय डाएट तुमच्या सरांनी काय सांगितले असतील डाएट वगैरे, म्हणजे कसा डाएट करायला पाहिजे?
हो. डाएट तर डाएट म्हणजे काय आपलं हरभरे जे आपलं कडधान्य असतं ते एक टाइम सकाळचं भिजवून जे खायचं. म्हणजे नाश्त्याचं मी तेच करायचो की सकाळी फक्त कडधान्य भिजवून खायचं आणि ग्राउंडहून आल्यावर अंडी वगैरे बॉईल करून नाही का ते खायचं आणि आठवड्यातून एक दोन दिवस पाव पाव आपलं चिकन वगैरे बॉईल करून.
चिकन वगैरे किंवा जॉईन चिकन मटन वगैरे काय असेल ते आठवड्यातून एक दोन वेळेस का?
हां हां. पण डाएट महत्वाचं आहे कारण इंजुरी होऊ शकते, त्याच्यामुळे मला झालेली त्याच्यामुळे माझा फॉरेस्टचा रिझल्ट गेलता.
हां, इंजुरी झाली, काय इंजुरी झाली तुम्हाला?
इंजुरी म्हणजे अँकलची इंजुरी झाली होती.
अँकलची इंजुरी झाली होती.
हम्म.
मग हे डाएट ज्याच्याकडे पैसे असतील त्यांनी डाएट करायला पाहिजे, जे नसतील आपलं रेग्युलर
आणि आपलं हे कडधान्य वगैरे तर आपण नॉर्मली एवढं काही खर्च नाही आहे त्याच्यात.
नॉर्मल आपण घेऊ शकतो. मग अभ्यास करताना काही काही ट्रिक्स वगैरे वापरल्यात का आपलं रेग्युलरचा अभ्यास केला?
मी आता ट्रिक्स वापरले जिथं मला काही आता करंटचे असो किंवा काही आपले भूगोलचे क्वेश्चन असो, मग तिथं जर ते लक्षात नसेल राहत तर मी स्वतःच ट्रिक बनवायचो की मला जसे लक्षात राहतील त्या टाईपमध्ये मी ट्रिक्स बनवून म्हणजे ते लिहून ठेवायचं. मग ते दोन तीन वेळेस जर मी वाचलं ते म्हणजे लक्षात राहायचं. म्हणजे तसं
अभ्यास हा लिहून करत होतात का कसं, म्हणजे लिहून करा.
नाही, मी लिहून करायचो सर, कारण मला तशी प्रॅक्टिस म्हणजे जेवढं मी लिहीन तेवढं माझ्या लक्षात राहायचं सर.
प्रामाणिकपणे किती दिवस द्यायला पाहिजे की police भरतीसाठी प्रामाणिकपणे?
एक्झामसाठी तर मी म्हणतो चार महिन्यात पण होऊ शकते सर.
ओके, होऊ शकतं.
एक्झामचं हे ग्राउंडसाठी आता काही जणांचं फिजिकल अगोदर शून्यापासून म्हटल्यावर एक वर्षभर तरी
आणि ग्राउंडसाठी शून्यापासून सुरुवात झाली असं समजा सहा महिने म्हणजे सहा नऊ महिन्यामध्ये होऊ शकतं, नऊ महिन्यामध्ये.
हा सात आठ असं नऊ
मग तुम्ही मुलांना म्हणजे आता काय सांगाल का, आता येणारी एक दहा हजाराची police भरती येणार आहे तर मुलांसाठी काय तर तुम्ही मार्गदर्शन करा की मुलांना का असं केलं पाहिजे ग्राउंड वगैरे किंवा अभ्यास कसा केला पाहिजे?
काही मुलं सर आता माझ्याच अनुभवातले असे आहेत की फक्त ॲड आल्यावर येतात आणि ॲड आल्यावरच मग रनिंग सुरू करणार, अभ्यास सुरू करणार आणि त्याच्यात मग ते तेवढं सिरियसली नाही करत.
हम्म म्हणजे जे जत्रेमध्ये असलेले सगळेच, हां सगळेच.
हां, मग त्यांना वाटतं की तेवढ्यातच माझं सिलेक्शन झालं पाहिजे, पण असं नाही होत की आता ॲड येऊन मग दोन महिन्यात आपली परीक्षा वगैरे होतं आणि दोन महिन्यात फिजिकल आणि पेपर होणं शक्य नाही.
म्हणजे ॲड आल्यानंतर अभ्यास करून किंवा ग्राउंड करून काही फायदा नाही.
काय फायदा.
म्हणजे ॲड येण्याच्या अगोदर तुमचं जे बेसिक आहे तेव्हापासून तुम्हाला सुरुवात करावं लागेल.
हां.
जनरली सहा आठ महिन्यामध्ये तुम्हाला एक वर्ष जनरली लागेल police भरती होण्यासाठी प्रामाणिकपणे केला तर.
हो. हो.
म्हणजे ॲड आली तर तुम्ही लगेच नाही होऊ शकत. मुलं तर बरोबर आहे तुमचं म्हणताय तसं बरोबर आहे.
नाही होऊ शकत.
मुलं काय करतात की ॲड आले की अभ्यास करू किंवा ॲडीचा भरोसा नाही आपण करायचं का नाही.
हो. हम्म.
पण एखाद्याचं जर फोकस आपलं police भरती असेल तर त्याला काही प्रॉब्लेम नाही, तो किती दिवस अभ्यास केला तरी.
हो.
म्हणजे मुलं तसं करत नाहीत, काही दिवस गॅप घेतात, त्याच्यामुळे पुन्हा अभ्यास होत नाही.
आता ही ॲड गेली की मग मुलं सोडून देतात, मग ॲड आल्यावरच मग नंतर त्यांना वाटतं की आता सुरू करायला पाहिजे, मग ते गॅप पडतो सर माझा नाही का तेच.
बरोबर आहे तुम्ही जसं म्हणताय ते एकदम बरोबर आहे. मग आता येणाऱ्या मुलांनी आता असं करायला पाहिजे की आतापासून अभ्यास केला,
आपला कंटिन्यू प्रामाणिकपणे अभ्यास सुरू ठेवला तर म्हणजे त्याचं फळ भेटणारच आहे पुढं.
जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा तुम्ही पहिल्यांदा कॉल कसं केला, एक्सप्रेशन काय होतं तुमचे?
एक्सप्रेशन म्हणजे असं खुशी तर भरपूरच झाली. मी पण चेक केलं मी अगोदर, माझं सेफ होता स्कोअर, मग त्याच्यामुळे मला तेवढं म्हणजे असं काही मी आधीच खुश भरपूर झालतो.
हं, हं. कारण पेपर बऱ्यापैकी गेल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की
हां, बऱ्यापैकी चांगला गेला. आणि माझं एक ते आहे की मी जेव्हा मंदिरात जाऊन पेपर चेक केला, मला थोडं तीन मार्क कमी आलते म्हणजे.
हं.
मग लगेच दुसऱ्या दिवशी डबल रिवाईज आन्सर की आली आणि त्याच्यात म्हणजे तीन क्वेश्चन वाढले.
हं. वाढले म्हणजे
मग मला असं वाटलं की मी मंदिरात म्हणजे देवावर विश्वास ठेवला, देवाने माझे ते तीन मार्क वाढवले.
तीन मार्क वाढले.
हां.
पहिल्यांदा फोन कोणाला केला जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा?
मी तर घरीच केलं आईलाच, पण तो बिझी होता म्हणजे स्विच ऑफ होता.
हं.
असं आमच्या गावात रेंज वगैरे नाही राहत.
रेंज वगैरे नाही.
मग तो आणि सकाळी साडेसहाला रिझल्ट लागलेला, तो पण मला माहित नव्हता.
बरं.
मित्रांनी जो आपला खूप पाटील होते, त्यांनी मला फोन करून सांगितलं की रिझल्ट लागला.
हां, हां. रिझल्ट लागलेला आहे.
मग म्हणलं नाही लागला, पण त्यांनी सांगितले अरे लागला, आताच बघितलंय मी.
हं. हं.
मग तेव्हा झोपेतून उठून म्हणजे मी बघितलं की अरे हा लागलाय. मग तसं आम्ही दोघं भाऊ सोबतच राहतो, मग भावाला उठून सांगितलं मी, अरे रिझल्ट लागला आलाय आपलं नाही का.
हं. हं. हं, सिलेक्शन झालेलं आहे.
हम्म, मग ग्राउंडवरचे आपले मित्र वगैरे आले, सेलिब्रेशन असं.
आता त्याच्यातून काय तुम्ही मुलांना काही मार्गदर्शन म्हणजे काही सांगायचे आहे का तुम्हाला?
नाही सर, काय आता केलं जे करतोय ते आपण मनापासून केलं तर भेटतेच म्हणजे असं.
म्हणजे एखादी गोष्ट आपल्या मनात असेल, जिद्द असेल, तर त्यासाठी आपला शंभर टक्के प्रयत्न करावाच लागेल.
हां, जिद्द असेल तर ते शंभर टक्के भेटतं.
शंभर टक्के प्रयत्न दिल्यानंतर यश ऑटोमॅटिक आपल्याला भेटत असतं.
हो.
ओके, तुम्ही वेळातला वेळ काढून इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आलात, त्याच्या त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
हो. Thank you sir.